पुणे ग्रामीण जिल्ह्यात एकवीस मार्चपर्यंत प्रतिबंधात्मक आदेश लागू. पुणे ग्रामीण जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने आठ मार्च रोजी मध्यरात्री बारा वाजून पाच मिनिटांपासून ते एकवीस मार्च रात्री बारा वाजेपर्यंत प्रतिबंधात्मक आदेश जारी करण्यात आले आहेत. हे आदेश महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम सदतीस एक अन्वये अप्पर जिल्हा दंडाधिकारी ज्योती कदम यांनी दिले आहेत. या आदेशानुसार कोणताही दाहक पदार्थ अथवा स्फोटक पदार्थ किंवा द्रव्य बरोबर नेणे, दगड अथवा शस्त्रे किंवा अस्त्रे, सोडावयाची अस्त्रे किंवा फेकावयाची हत्यारे अगर साधने बरोबर नेणे, शस्त्रे, सोटे, भाले, तलवारी, दंड, काठ्या, बंदुका आणि शारीरिक इजा करण्यासाठी वापरात येईल अशी कोणतीही वस्तू बरोबर नेणे, कोणत्याही इसमाच्या चित्राचे, प्रतिकात्मक प्रेताचे किंवा पुढाऱ्यांच्या चित्राचे, प्रतिमेचे प्रदर्शन आणि दहन करणे, मोठ्याने अर्वाच्य घोषणा देणे, वाद्य वाजवणे याला प्रतिबंध करण्यात आला आहे. तसेच सभ्यता अगर नीतिमत्ता यास धोका पोहोचेल किंवा राज्याची सुरक्षितता धोक्यात येईल किंवा राज्य उलथवून देण्यास प्रवृत्त करेल अशी आवेशपूर्ण भाषणे करणे, आविर्भाव करणे, कोणतेही जिन्नस तयार करून त्याचा जनतेत प्रसार करणे, कायदा आणि सुव्यवस्था धोक्यात येईल अशा पद्धतीने महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम एकतीस एकतीस एक व तीन विरुद्ध वर्तन करणे, कलम सदतीसचे पोट कलम तीन अन्वये पाचपेक्षा जास्ती लोकांचा जमाव करणे, तसेच पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक यांच्या पूर्वपरवानगीशिवाय सभा घेणे किंवा मिरवणूक काढणे यास देखील प्रतिबंध करण्यात आला आहे. हा आदेश शासनाच्या सेवेतील व्यक्तींना आणि ज्यांना आपल्या वरिष्ठांच्या आदेशानुसार कर्तव्यपूर्तीसाठी हत्यार बाळगणे आवश्यक आहे आणि त्याबाबत परवानगी आहे त्यांना लागू होणार नाही. आदेशाचे उल्लंघन केल्यास संबंधित व्यक्ती महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम एकशे पस्तीस प्रमाणे शिक्षेस पात्र राहील, असेही आदेशात नमूद करण्यात आले आहे.